जय भारत माता सेवा समिती, नवी दिल्ली, नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने थोर क्रांतिकारक संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहामध्ये साजरी. नांदेड शहरातील पूर्णा रोड लगत असणाऱ्या वामनराव पावडे मंगल कार्यालय येथे थोर क्रांतिकारक संत सेवालाल महाराज यांची जयंती ही दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. जय भारत माता सेवा समिती, नवी दिल्ली, नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने थोर क्रांतिकारक संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या समितीचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य सद्गुरू श्री हवा मल्लीनाथ हे असून राष्ट्रीय सचिव दासराव हंबर्डे हे असून यांच्या आयोजनातून हा जयंती सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी या जयंती सोहळ्याला नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मंडळींनी या महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतला.
जय भारत सेवा समितीतर्फे अ, संत सेवालाल जयंती आयोजित केलेली आहे. सगळ्यांना संत सेवालाल जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अ, खरं तर मल्लीनाथ बाबांनी अ, नेहमीच एक कार्यक्रम ठेवत असतात, सर्व जाती धर्मांना एकत्र आणण्यासाठी सगळ्याच जयंती साजऱ्या करतात, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि त्याचे एक मेंबर म्हणून दासराव हंबर्डे आहेत, ते पण सगळ्यांना आमंत्रित करतात आणि एकत्र आणण्याचा अ, योग घडवून आणतात. अ, तर सगळ्यांना संत सेवालाल जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
क्रांतिकारी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम जय भारत माता सेवा समितीच्या वतीनं साजरा करण्यात आला. धर्म, जात, पंथ, पक्ष, पार्टीपेक्षा देश मोठा आहे हे ब्रीद वाक्य घेऊन सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जय भारत माता सेवा समितीची स्थापना होऊन त्या समितीच्या मार्फत देशातील ज्या ज्या थोर पुरुषांनी देशासाठी बलिदान दिले, देशासाठी कार्य महान कार्य केले, त्या थोर पुरुषांच्या जयंत्या उत्सव साजरा करण्याचा संकल्प मल्लीनाथ महाराजांनी घेतलेला आहे. त्यामुळे ते जे राष्ट्रपुरुष आहेत, जे थोर पुरुष आहेत, ते कुठल्याही एका जातीपुरते मर्यादित न ठेवता सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्या जयंती साजरी करावी म्हणून आम्ही आज या नांदेड शहरामध्ये संत सेवालाल महाराज यांची जयंती सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून साजरी केली आहे. या जसं या कार्यक्रमाला सर्व जाती धर्मातले लोक उपस्थित होते. प्रकारच्या सर्व पत्रकार बंधू, सर्व स्तरातील शिक्षक, माजी सैनिक, शेतकरी, कामगार, वकील, सर्व स्तरातील लोकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे सकाळच्या रॅली काढून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या जय भारत माता सेवा अकॅडमीचे विद्यार्थी, प्रशिक्षणार्थी पोलीस भरतीचे त्यांनी सुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची यशस्वीता केली. आचार्य वर्ग यांनी सुद्धा चांगलं भोजन देऊन सर्वांचं मन तृप्त केलं. त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू, तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला व्यापक प्रसिद्धी दिली. तसेच व्यापक प्रसिद्धी येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराज यांची जयंतीचा कार्यक्रम भक्तिलास नांदेड या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज, संस्थापक संस्थापक अध्यक्ष, जय भारत माता सेवा समिती हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं, नांदेडवासियांचं, सर्व भारतवासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.